काय बनवलंय रे ते?
tractor. Tractor आणि घर.
tractor.
घर.
घर पण बनवलंय. कशाचा बनवलाय tractor?
tractor ही tractor बनवलाय लोखंडाचा आणि त्याचं ही बनवलंय पुष्ट्याचं आणि ही बी आणि ही का वहीच्या आहे.
पुष्ट्याचा. पुष्ट्याचं एक पुष्ट्याचं ही बी इथं एक नट बसवलाय.
नट कशाला बसवलाय?
ती असं सरळ राहतंय ना ते, ती चिकट टेप लावाय ना ग म्हणून नटच लावला.
असं असं काढलं की ते असं वागतंय.
वाकत नाही, सरळ होतंय.
आणि हे पुढं कशाची चाकं लावलेत?
ही का लोखंडाची आणि त्याची चाक आहे तर प्लॅस्टिकची.
इथं लोखंडाची.
आणि ती पाठीमागची?
ती ती हाजी
पाठीमागची ह्याची या फायबरची.
चालतोय का tractor?
हा.
चालवा बरं. वाव,
टीचर सकाळी लाकडं बी भरले त्याला.
घर पण बनवलंय काय?
हा.
खूप छान बनवलंय. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. ते खालून चाक दाखवा बरं.
ही का?
हां, ती कशी जोडलेत ती सांग मला.
ही का?
हां,
ही आहे ती चाक होती.
आहे ती चाक
कुठं सापडली?
त्या ती
अश्विन काकून दिलेले आम्हाला. अश्विन काकू म्हणले की तुम्ही काही प्रयोग बनवता, मग आम्ही घेतली.
बर, होय का? बरं, आणि ती पाठीमागचं?
ही का? ही
हां,
ही का पुट्ट्याचं
पुट्ट्याच बनवलंय.
पाठीमागची चाकं
चाक आर्यनकड होती.
चाक तिथं ती
दाखवा बरं मला. ते खालून कसं जोडले?
एक पेन कापून त्याच्यावर ही लावले या चिकट टेप.
चिकट टेप.
पेन कापला. ही फक्त सुट्टी चाकं होती का तुमच्याकडं?
हा,
हा.
मग ते जॉईन करण्यासाठी तुम्ही पेननी जोडले.
ती केलं पेन जोडली मध्ये ना ही लॉलीपॉपची कांडी जोडली.
आणि ही लॉलीपॉपची काठी.
अरे वा, खूप छान वापर केलाय.
आणि ही पुट्ट्याच बनवलं ही सुद्धा.
हां,
8 चाकांचं बनवलंय tractor.
8 चाकांचा.
6 2 8 8.
7.
कधी केलाय हे?
ये रात्री केलाय.
किती दिवस लागले?
1-2 दिवस.
एकाच रात्रीत झाला टीचर.
एकाच रात्रीत?
हाय ना?
हा
ही चाक आणि ही रेडीच होत आणि टायली बी रेडीच होती, त्याच्यामुळे ही बनवली.
टीचर, आम्ही ना आधीच बनवलेलं, फक्त ना त्याला आम्ही शनिवारी दाखवायचं होतं.
हां,
बाहेर काढ. तू ती दाखव.
येतोय काय?
असं ठेव, असं ठेव.
आतमध्ये लावा आता.
लावून हवं.
इथं. इथं ठेव.